कारण जिल्हा मध्यवर्ती बँकेचा जर कारभार आपण बघितला तर ढवळे आणि पवळे यांच्यासाठीच हा कारभार चाललेला आहे. आमदार होणाऱ्याला बी जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक व्हावंसं वाटतं, कारण सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक ही अलिबाबाची मोठी गुहा झालेली आहे आणि या गुहेमध्ये शिरण्यासाठी चोर चोर मावस भाऊ आणि अर्धा अर्ध वाटून खाऊ सगळ्याच पक्षाचे हे मावस भाऊ एकत्रित येतात आणि वाटून खायासाठी युती अभद्र करून बँकेमध्ये घुसतात. खऱ्या अर्थानं केंद्र सरकारच्या माध्यमातून, नाबार्डच्या माध्यमातून पैसा जिल्हा मध्यवर्ती बँकेला येत असतो. त्याच्या मागचा उद्देशच एक असतो की ग्रामीण भागामध्ये उद्योगधंदा उभा राहिला पाहिजे, तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. पण असं कुठेही चित्र या बँकेच्या माध्यमातून दिसत नाही. हे सगळे मावस भाऊ आपल्या संस्थेला मलिदा वाटून घेतात आणि जसं एखाद्या आईला दोन लेकरं असली तर आवडत्या लेकराला बांधलेला बुंदीचा लाडू आणि नावडत्याला मग राहिलेला चुरा, तसा बुंदीचा लाडू हे गडी सगळं हाणते ते आणि राहिलेला चुरा विकास सोसायटीच्या माध्यमातून पीक कर्ज म्हणून शेतकऱ्याला द्यायचा, असा गोरखधंदा अनेक दिवस झाला या बँकेमध्ये चाललेला आहे. दुसऱ्या बाजूला कर्ज याने घ्यायचं, पुन्हा गोठवायचं बी ह्यानी, थकवायचं बी ह्यानी, ते माफीनाम्यात बी बसवायचं ह्यानी, म्हणजे असं एक दुष्ट चक्रामध्ये ही जिल्हा मध्यवर्ती बँक आज चाललेली आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये सविस्तर कशा पद्धतीनं बँकेमध्ये घोटाळ्याची मालिका सुरू झाली, आदरणीय पडळकर साहेब या बाबतीमध्ये बोलतील.
शिवाजीराव डोंगरे साहेब, माननीय भीमराव अण्णा माने, फारुख जमादार यांच्या उपस्थितीमध्ये सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकरी सभासदांची बँक वाचली पाहिजे. सभासदांसाठी बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा मोठ्या प्रमाणात होण्याची आवश्यकता असताना तसं होताना दिसत नाही. जिल्ह्यातील काही कारखानदार, जिल्ह्यातील काही सूतगिरण्या, जिल्ह्यातील काही मोठ्या मोठ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. त्या कंपन्या जिल्ह्याच्या बाहेरचे देखील काही कारखाने आहेत, काही संस्था आहेत, यांना बेकायदेशीरपणे जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेकडो कोटी रुपयाचं कर्ज दिलेलं आहे आणि ते कर्ज पद्धतशीरपणे या संस्थांनी बुडवलेलं आहे.
जिल्हा बँकेचे अधिकारी, जिल्हा बँकेचे संचालक किंवा चेअरमन त्यांनी काही जे वसुली अधिकारी नेमलेले आहेत त्या वसुली अधिकाऱ्यांची हिंमत या कारखानदारांच्या, सुतगिरणीवाल्यांच्या दारात जाण्याची नाही. ते तसं धारिष्ट दाखवत नाहीत, परंतु गेल्या महिनाभरापासून सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या दारामध्ये हे वसुली अधिकारी जात आहेत. त्यांची भांडी जप्त करणं, त्यांची टी व्ही जप्त करणं, त्यांचं कपाट जप्त करणं, वेगवेगळं साहित्य जप्त करणं, त्यांच्या जमिनीचा लिलाव करणं, घराचा लिलाव करणं, अशा पद्धतीच्या कारवाई सुरू आहेत. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या बाबतीमध्ये आवाज उठवला पाहिजे. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्या संस्थांना पैसे बेकायदेशीरपणे दिले ते पहिले तुम्ही पैसे वसूल करा आणि मग तुम्ही आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या दारात या. शेतकरी काय तुमचा पैसे बुडवत नाही, आतापर्यंत कधीच शेतकऱ्यानं पैसे बुडवलेले नाहीत, परंतु त्यांच्या दारामध्ये सक्तीची वसुली आणि कारखानदारांना सूट अशा पद्धतीचा जो दुजाभाव चालू आहे त्या बाबतीमध्ये आम्ही आवाज उठवायचं ठरवलं. आता या बँकेची अठ्ठ्याऐंशी कलमानुसार चौकशी सुरू आहे. यातले तीन मुद्दे तीन मुद्दे वगळलेले आहेत, ते मुद्दे सुद्धा तुम्ही या चौकशीमध्ये घ्यावेत. ते मुद्दे मी तुम्हाला लेखी देतो. दुसरा विषय जो आहे की सांगली जिल्हा बँकेच्या माध्यमातून सरकारचा जो पैसा आला होता, म्हणजे तो शेतकऱ्यांचं अनुदान वेगवेगळं आहे, दुष्काळाचं अनुदान असेल, अवकाळी पावसाचं अनुदान असेल, कर्जमाफीचं असेल किंवा प्रोत्साहन अनुदान असेल, हे बँकेकडे येतं आहे, जिल्हा बँकेकडं, आणि ते बँक जोपर्यंत शेतकरी त्यांच्याकडे तोपर्यंत त्यांच्या खात्यावरती वर्ग करत नाही. आतापर्यंत सात शाखांमध्ये काही कोटी रुपयांचा फ्रॉड झालाय हे समोर आलंय. हे समोर आलेलं असताना सुद्धा त्यांनी व्यवस्थितपणे चौकशी केली नाही. चौकशी कोण करताय? हे जिल्हा बँकेचे अधिकारी चौकशी करतायत. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांच्याकडून याची चौकशी न होता ते चौकशी सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांमार्फत या सगळ्या संस शाखांचं लेखापरीक्षण व्हावं, ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. कारण सात शाखामध्ये जर एवढा फ्रॉड असेल तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये किती फ्रॉड असेल, आणि याच्या पाठीमागं सगळं चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि एम डी बँकेचे वरिष्ठ अधिकारी हे सगळे या सगळ्या गोष्टीमध्ये सामील आहेत. त्या बाबतीत आम्ही मागणी अशी करतोय की सहकार खात्याच्या माध्यमातून याची व्यवस्थितपणे चौकशी झाली पाहिजे. दुसरा जो विषय आहे विश्वकर्मा प्लायवूड सेंटर विटा, यांच्याकडं काही खरेदी केलेली आहे, ती खरेदीची चौकशी नीटपणे होण्याची आवश्यकता आहे. इमारत बांधकाम जे सुरू होतं, मुख्य कार्यालय आहे, शाखामधील वेगवेगळे फर्निचर असेल, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. ए टी एमच्या खरेदी असतील, नोटा मोजण्याच्या मशीन असतील, त्यांच्या घेण्यामध्ये मोठी अफरातफर झालेली आहे. दुसरा विषय, इस्लामपूर शाखेचा फर्निचरच्या बाबतीमध्ये मोठी तफावत आहे. जे एस्टिमेट दिलं होतं आणि ज्या पद्धतीनं खर्च केला आहे त्याच्यामध्ये मोठी तफावत आहे. जे आर्किटेक्ट होते त्या आर्किटेक्टनी ज्या पद्धतीनं यांना एस्टिमेट दिलं त्याच्यापेक्षा जास्तीचा खर्च हा बँकेच्या माध्यमातून झालेला आहे. दुसरा विषय आहे की बँकेनं सिक्युरिटायझेशन ॲक्टमधील तरतुदीनुसार कर्जदार संस्थांची मालमत्ता खरेदी करण्याचा जो डाव आखलाय त्यामध्ये मोठ्या पद्धतीच्या चुका झालेल्या आहेत. त्यामध्ये बँकेचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. जवळपास सव्वीस हजार चारशे ऐंशी लाख एवढं या सगळ्या खरेदी केलेल्या आहेत आणि त्यामध्ये बँकेचं प्रचंड मोठं नुकसान आहे. त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला लेखी माननीय सदाभाऊ आणि मी तुम्हाला या बाबतची देतो. स्टॅम्प ड्युटीसुद्धा काही चुकीच्या पद्धतीनं भरलेली आहे, त्याचा आकडा करोडो रुपयेमध्ये आहे. हे कशासाठी करतंय, कोण करतंय, तर याच्या मुळामध्ये जाण्याची आवश्यकता आहे. दुसरा विषय आहे स्वप्नपूर्ती शुगर्स लिमिटेड सांगली ही कागदोपत्री एक स्थापन केलेली कंपनी आहे. या कंपनीला एकाच दिवशी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कार्यतत्परता दाखवून तेवीस कोटी रुपयाचं कर्ज मंजूर केलेलं आहे. एका दिवसामध्ये. सकाळी वाटलं यांना कर्ज पाहिजे, अकरा वाजेपर्यंत यांना मंजूर होतं, संध्याकाळी त्यांच्या खात्यावरती वर्ग होतं. आमचा शेतकरी एक लाख रुपयाचं कर्ज मागायला गेला, दहा दहा एकराचा शेतकरी, जत तालुक्यात मी परवा आढावा बैठक घेतल्या, दहा दहा वीस वीस एकराचे शेतकरी आहेत, एक लाख रुपयाचं त्यांना कर्ज मिळत नाही, परंतु या लोकांना एका दिवसात कर्ज मिळतंय. आणि ते जे किती चुकीच्या पद्धतीने केलंय बघा, या कर्ज पूर्ततेसाठी जी कागदपत्र दिलेली आहे ती म्हणजे कागदपत्र दिली नाहीत जेव्हा कर्ज मंजूर झालं तेव्हा तारण मिळकती चुकीचे व इतर संस्थांचे असलेले तिकडे दुर्लक्ष करून रक्कम दुसऱ्या एन पी ए कर्जात जाणार हे माहीत असून तरी असूनही ते रक्कम वर्ग केलेली आहे. म्हणजे हे सगळं बेकायदेशीर आहे. याला सगळं संचालक मंडळ, चेअरमन आणि बँकेचे एम डी हे सगळे जबाबदार आहेत. याबाबत बँकेनं दिले दिलेला खुलासा जो आहे तो संपूर्ण असमाधानकारक आहे, कारण यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अपहार झालाय. कर्ज मंजूर झाल्याचा दिनांक एकतीस दोन दोन हजार वीस रोजीच्या मीटिंगमध्ये दाखवून त्याच दिवशी मंजुरी पत्र देऊन त्याच दिवशी रक्कम तेहतीस कोटी रुपये कर्जदारास न देता ती डायरेक्ट वसंतदादा कारखान्याच्या देय कर्जापोटी बँक ऑफ इंडियाकडे वर्ग केलेली आहे.
कर्ज रक्कम परस्पर अदा केली आहे. तारणापोटी वसंतदादा कारखान्याची मालमत्ता घेतली आहे. ही बाब अत्यंत गैर आहे. असे अनेक विषय आहेत या सगळ्या अठ्ठ्याऐंशीच्या चौकशीमध्ये. हे चौकशीमध्ये निष्पन्न झालंय आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की अठ्ठ्याऐंशीची चौकशी तात्काळ पूर्ण करून हे संचालक मंडळ पूर्णपणे बरखास्त केलं पाहिजे. माननीय चेअरमन अगोदरचे असतील, आताचे असतील, व्हाईस चेअरमन असतील, अगोदरचे आताचे, पूर्वीचं जे संचालक मंडळ आहे, आताचं जे संचालक मंडळ आहे, यांचं हे संचालक मंडळावरती मागच्या गुन्हा दाखल केला पाहिजे. आताचं संचालक मंडळ पूर्णपणे बरखास्त करून जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती प्रशासक आला पाहिजे, अशी आमची सगळ्यांची भूमिका आहे. एमडीला तात्काळ सांगली जिल्हा मध्यवर्ती कारागृहात तात्काळ त्याला ठेवला पाहिजे. इतक्या चुकीच्या पद्धतीनं या एमडीचं काम सुरू आहे. मागच्या एमडीनं अशाच पद्धतीनं काम केलं, आताच्या पण एमडीनं अशाच काम केलं. नोकर भरतीचा मोठा घोटाळा झाला. मागं नोकर भरती झाली, अकोल्याची कुठली तरी संस्था कंपनी होती, तिथं चेअरमन दोन वेळा मागचा जाऊन आलाय, ज्या हॉटेलला राहिला त्याच्याबाबतचे पुरावे सगळे दिलेले आहेत. एमडी चेअरमन सांगलीचा आणि अकोल्याला जाण्याचं कारण काय? नोकर भरतीच्या काळामध्ये ते कुठल्या हॉटेलला राहिले, तिथं काय केलं, कशा पद्धतीनं त्यांनी नोकर भरती केली. आता परत चारशे पदांची नोकर भरती करायचा प्लान बँकेचा चालू आहे. काय काय लोक म्हणतात की आम्हाला एक वीस जागा द्या, मग आम्ही सरकारकडून मंजुरी घेऊन येतो. आणि एका जागेची भरण्याची ह्यांची मागणी असे पंचवीस लाख तीस लाख रुपये, म्हणजे परत यांना घोटाळा करायचा आहे. मागची नोकर भरती झाली त्यामध्ये पात्र नसणारे उमेदवार काही संचालकाच्या अग्र आग्रहास्तव त्यांना तिथं नेमणूक दिलेली आहे. म्हणजे बँकेत तुम्ही जी पात्र लोक नाहीत, लायकीची लोक नाहीत, अशा लोकांना तुम्ही त्या बँकेमध्ये नियुक्ती देताय आणि त्यांच्या माध्यमातून ह्या बँकेची पूर्ण वाट लावायचं काम हे सुरू आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून काही सुतगिरणी आहेत, ज्या सुतगिरण्यांना पैसे दिले होते मागं, आणि त्या सुतगिरणीकडे ते पैसे गेलेच नाहीत, ते डायरेक्ट त्या सुतगिरणीच्या चेअरमनच्या पोराच्या खात्यावरती गेले. किमान पंधरा वीस कोटी रुपयाचा तो विषय आहे. म्हणजे किती तुम्ही या बँकेच्या माध्यमातून फसवणार आहे. महाकाली साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये तुम्ही बघितलं, महाकाली साखर कारखाना कवठे महांकाळ यांची साखर तारण घेऊन त्यांना पन्नास कोटीचं कर्ज दिलं. आता गेली दोन वर्ष झालं साखर बँकेच्या ताब्यात आहे. ही साखर योग्य वेळी विकून बँकेनं पैसे वसूल करण्याची आवश्यकता होती, परंतु बँकेचं प्रशासन आणि बँकेचे हे संचालक मंडळ यांचं प्लान होतं की हा कारखाना बंद पडावा आणि तो ठराविक नेत्याला, मोठ्या नेत्याच्या ताब्यात हा कारखाना दिला पाहिजे अशा पद्धतीचा घात घालून यांनी नियोजनबद्ध ती साखर विकली नाही. आणि शेवटी साखर जेव्हा विकली तेव्हा मला वाटतंय अकरा कोटी रुपयाचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे. असे अनेक विषय आहेत. हे सगळे विषय हे जिल्ह्यातल्या लोकांच्या पुढं आले पाहिजेत, जिल्ह्याच्या लोकांना कळालं पाहिजे. वसंतदादा कारखान्यांनी चार वर्षापूर्वी साखर तारण करून सतरा कोटी रुपयाचं कर्ज दिलं होतं आणि आज अखेर व्याजासह बावीस कोटी रुपये या कर्जाची रक्कम झालेली आहे. संबंधित कारखान्याच्या चेअरमननी ती साखर परस्पर विकलेली आहे. याबाबत बँकेस वेळोवेळी कळवून सुद्धा बँकेनं आणि संचालक मंडळानं यावरती कोणतीही कारवाई केलेली नाही. मग असा घोटाळा होऊ शकत नाही आणि त्यामुळं सहा सात शाखामधलाच विषय पुढे आलाय. जिल्ह्यात मला वाटते दोनशे सोळाच्या वर शाखा आहेत. या सगळ्या शाखांचं ऑडिट झालं पाहिजे ना. इथं सरकारी पैसे किती आले, किती शेतकऱ्यांना ते पैसे गेले नाहीत. अरे सरकारचे पैसे आले तर तुम्ही ते डायरेक्ट सरकारकडे परत पाठवले पाहिजेत, नसेल तर शेतकऱ्याकडे दिले पाहिजेत. तुम्ही डायरेक्ट काढूनच खाताय. असे किती पैसे आतापर्यंत खाल्लेत या लोकांनी. यामध्ये संचालक मंडळ असल्याशिवाय, बँकेचे वरिष्ठ अधिकारी एमडी असल्याशिवाय कुठलाही शाखा मॅनेजर इतकं मोठं धाडस करणार नाही असं आमचं मत आहे. त्यामुळं पूर्ण दोनशे शा सोळा शाखांचं ऑडिट व्यवस्थितपणे लेखापरीक्षण झालं पाहिजे.
हे आंदोलन किंवा.
मलाच कागद दिले नाही. राज्यमंत्री कोणी फाट्यावर मारतील सगळे. इथं काय राज्यमंत्री मंत्री चालतंय, इथं काय चालत नाही. हे सगळे टगे आहेत, इथं कोण चालतंय. आणि म्हणून मी आता पडळकर साहेब म्हणले जे तपासणीला अधिकारी आहेत यांचं बँकेतलं, त्यांचा काय घास आहे, ते त्याला फोन करून विचारणार साहेब तपासणीला जाऊ का, ते काय तपासणी करतोय तो.
नाही, आता हे तुमचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं या बाबतीमध्ये रितसर पत्र आमच्या काही प्रमुख मंडळींनी दिलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा त्यावरती आदेश दिलेले आहेत की तात्काळ याची एजन्सीमार्फत चौकशी करा, अशा पद्धतीचं त्यांनी माननीय मुख्य सचिवांना तशा पद्धतीनं त्यांनी सूचित केलेलं आहे. पाठीशी कुणीच घालत नाही आणि सभागृहामध्ये सुद्धा मागेही मी विषय घेतला होता.
आम्ही सभागृहामध्ये सुद्धा.
आताही मी सत्तावीस तारखेला आमचं अधिवेशन सुरू होतंय, तर त्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी अर्ध्या तासाची चर्चा या विषयावरती लावणार आहे की जेणेकरून व्यवस्थित सविस्तर राज्य सरकारच्याही लक्षात यावं आणि त्याच्यावरती राज्य सरकारला सुद्धा ठोस कारवाई घेता यावी यासाठी मी अर्ध्या तासाच्या चर्चेमध्ये हा विषय घेतलेला आहे. तक्रार केली होती, परंतु हे कसा विषय आहे, हा विषय जिल्ह्यातलं राजकारण हँडल करण्याच्या दृष्टिकोनातून बँक या मोठ्या टाक्यांना महत्त्वाच्या आहे.
केली होती, हो.
कारण कुणाला नागवायचं असेल तर बँकेचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तुम्ही बघितलं की शिवाजीराव नाईक साहेबांसारखा एक ज्येष्ठ माणूस, त्यांना या बँकेच्या लोनसाठी त्यांना पक्ष सोडावा लागला, इतक्या मोठ्या नेतृत्वाला, की ज्यांनी इतकं वर्ष.
मग राजकीय अड्डा झाला का तिथला सगळा?
हा राजकीय अड्डाच आहे ना. कुणाला आता तुम्ही बघा, संचालकांना तुम्ही लिस्ट घ्या, संचालकांना ज्यांना वाटतंय त्यांना चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये एका दिवसात कर्ज देतात, संचालकांना ज्यांना वाटतं जवळच्या लोकांना. आणि दुसरा सभासद त्या सगळ्या कर्ज प्रकरण घेण्यासाठी पात्र असेल तरी त्याला कर्ज दिलं जात नाही, कारण तो संचालकाच्या जवळचा नाही, कारण त्या पुढाऱ्याच्या जवळचा नाही, त्याचा त्यांना उपयोग होणार नाही. हे असे अनेक प्रकरण आता बँकेत सुरू आहेत. चाळीस चाळीस लाख पन्नास पन्नास लाख हजारो लोकांना दिलेत जिल्ह्यातल्या, की ज्यांना देता येत नाही आणि ज्यांना खरंच देता येतंय त्यांना कर्ज मिळत नाही. आत्ताची परिस्थिती ही आहे.
तुम्ही एवढे दिवस मागणी करताय, सत्ता पण आहे भाजप.
हा विषय तुम्ही समजून घ्या. मी मागं चौकशी लावली, थांबवलेली, परत अतुल सावे साहेब असताना ती चौकशी सुरू केली. आता बरेच विषय आहेत यातले, सगळे विषय कोणी जाऊन तिथं विनंती करत असेल, भेटत असेल, इकडं तिकडे येतो, मग काय त्यांचं चालू असेल ते मला माहीत नाही. परंतु आमचा प्रयत्न हा प्रामाणिकपणे सुरू आहे. ज्या दिवसापासून आम्ही हे हातात काम घेतलंय त्या दिवसापासून आम्ही याचा पाठपुरावा करतोय आणि आम्हाला वाटतं की आता निश्चितपणे या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला यश येईल. सभासदांची जी मागणी आहे, सभासदांचं जे म्हणणं आहे त्या पद्धतीनं बँकेवरती प्रशासक येत्या काही दिवसात येईल अशी आम्हाला आशा आहे. तो जिल्हा बँकेवरती जाईल.
किती वाजता टायमिंग किती वाजता?
परवा आपण संघाच्या बैठकीला होता परवा आपण संघाच्या बैठकीला होता, त्या
वेळ वेळ.
दुपारी
बैठकीमध्ये आपले काय ध्येय धोरणं ठरलेत का पुढच्या अधिवेशनासाठी,
अरे नाही, तो काही विषय नाही.
वेळ किती?
विधानसभेसाठी?
अकरा
अकरा अकरा.
अकरा मी अकरा पण साडेबारा एकला चालू.
बरं, ओबीसी.